नमस्कार मंडळी, अभिनेता वैभव मांगलेला कोणत्याही परिचयाची गरज नाही. नाटक, मालिका आणि चित्रपट अशा तिन्ही माध्यमातून आपल्या अभिनय कौशल्याने त्यांनी रसिकांच्या मनात एक वेगळंच स्थान निर्माण केलं आहे. टाइमपास या चित्रपटात प्राजूच्या वडिलांची भूमिका त्यांनी अत्यंत सुंदर अशी रेखाटली आहे. वैभव मांगले यांचा जन्म 7 जून 1975 रोजी रत्नागिरी येथे झाला. त्यांनी आपल्या कारकिर्दीला रंगभूमीपासूनच सुरुवात केली. मुंबईचा पाहुणा या नाटकातून त्यांनी पदार्पण केले. 2004मध्ये नवरा माझा नवसाचा या चित्रपटात त्यांनी पहिल्यांदा भूमिका केली होती. अलबत्या गलबत्या नाटकातून त्यांनी साकारलेली चिची चेटकीणची भूमिका लहान मुलांना प्रचंड आवडली. स्वराज्य आणि कट्यार या लघुपटाचे लेखन आणि दिग्दर्शनही केले. एक डाव भुताचा हे त्यांचे गाजलेले व्यावसायिक नाटक आहे. चित्रपटाव्यतिरिक्त एक गाव भुताचा, मालवणी डेज, माझे पती सौभाग्यवती, शेजारी शेजारी पक्के शेजारी यासारख्या मालिकेत देखील त्यांनी आपले नाव उंचावले आहे. विशेष करून माझे पती सौभाग्यवती या मालिकेत त्यांनी द्विधा भूमिका साकारली होती. त्यांनी स्त्री पात्र देखील साकारले होते. प्रेक्षकांना हे पात्र प्रचंड आवडले होतं. या भूमिकेमुळेच ते अजूनच घराघरात जाऊन पोहोचले. तर वैभव मांगले या चिरतरुण कलाकाराची पत्नी नेमकी कोण आहे हे आज आपण पाहणार आहोत. तर मंडळी, त्यांच्या पत्नीचे नाव मयुरी मांगले असं आहे. त्या सिल्पा कंपनीत कामाला आहेत. दिसायला अतिशय सुंदर असणाऱ्या मयुरी घर आणि काम दोघांनाही तितकंच महत्त्व देतात. या जोडप्यांना एक मुलगी व एक मुलगा देखील आहे. तर मंडळी, तुम्हाला वैभव मांगले व त्यांची पत्नी यांची जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.